नमस्कार मित्रांनो, सावली होईन सुखाची या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. श्वेता किचनमध्ये भांडे घासत असते तेव्हा रुद्रगौरी तिथे जातात. रुद्रला बघून श्वेता म्हणते, तुम्ही कशाला आलात? आश्रमात मुलांना तुमची गरज आहे. रुद्रभाऊजी, तुम्ही माझी काळजी करू नका, गौरी पण ना उगाच काळजी करते माझी. तर रुद्र म्हणतो, तुम्ही कशाला असली कामं करताय? चंदूसूट कुठे गेले? तेव्हा चंदूला हाक मारतो रुद्र. श्वेता म्हणते, अहो भाऊजी, मी सून आहे या घरची, ही कामं केली तर काय होतं? तर रुद्र म्हणतो, या घरची काळजी घ्यायला आम्ही दोघंही इथं आलो आहे, इथेच राहणार आहोत, म्हणजे आमच्या मागून चुकीचं काही घडणार नाही आणि गौरीजी उगाच काळजी करणार नाहीत त्या, तुमच्याकडे बघून कळतंय. वहिनी, तुम्हाला आणखी हाल सोसायची काही गरज नाही, मी आलोय ना इथे, मी आता सगळं नीट करेन. मग रेवती रुद्रची आणि गौरीची पत्रिका बघण्यासाठी गुरुजींना बोलवते. त्यांचं लग्न होऊ नये म्हणून नाटकं करते. तर रुद्रची पत्रिका रेवती गुरुजींना देते. गुरुजी दिल्यानंतर नंदाई म्हणते की अगं पत्रिका बघण्याची काय गरज आहे? तर रेवती म्हणते, मला रुद्रचं नीट व्हायला हवं. तर रुद्र बोलतो, मला माहिती आहे आमचे किती गुण जुळतात ते, आणि ते सगळे गुण गौरीजींमध्ये आहेत. तर रेवती नाटक करते. राजन काका नंदाईला रुद्रचं गौरीबद्दलचं जे मत आहे ते ऐकून खूप आनंद होतो. रेवती पत्रिका जुळू नये म्हणून काय नाटक करेल आणि लग्न मोडण्यासाठी काय काय प्लॅन करेल हे बघणं रंजक ठरणार आहे मित्रांनो. धन्यवाद.